नमस्कार, Vaishalis recipe मध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अतिशय टेस्टी आणि चॉकलेटी अशी वॉलनटची Brownie दाखवत आहे. तर त्यासाठी मी ते 1 कप गव्हाचं पीठ घेतलेले. हेल्दी व्हर्जनमध्ये आपण ही जी Brownie आहे ती बघतोय. तर 2 टेबलस्पून मी त्यात कोको पावडर टाकून घेतलेली आणि पाऊण चमचा आपल्याला त्यात बेकिंग पावडर टाकून हे तिन्ही जिन्नस एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून ही जी बेकिंग पावडर आहे ती संपूर्ण मैद्यामध्ये एकसारखी अशी मिक्स होईल. आता इथे मी 150 ग्राम डार्क कंपाऊंड मेल्ट करून घेतले, ते एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण काढून घ्यायचे. यातच मी 120 ग्राम मेल्टेड बटर टाकून घेणार आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे. ही जी Brownie आहे ती बनवायला अतिशय सोपी आहे, त्याचबरोबर ती चवीलाही अप्रतिम लागते. मुलं अतिशय आवडीने ही Brownie खातात. त्याचबरोबर तुम्ही मुलांच्या टिफिनलाही ऑप्शन म्हणून ही Brownie देऊ शकतात. चवीला खूप सुंदर अशी ही लागते. अर्धा कप मी यात मिल्कमेड टाकून घेणार आहे. मिल्कमेडने या ब्राउनीची चव आणखीनच वाढते. आता अर्धा कप आपण हे जे मिल्कमेड आहे ते या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. 1 टीस्पून मी ते व्हॅनिला एसेन्स टाकून घेतलेले आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण जे ड्राय इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत ते आपल्याला यात हळूवारपणे टाकून मिक्स करून घ्यायचे. ओव्हर मिक्सिंग आपल्याला इथे बिलकुलही करायची नाही, जेणेकरून आपली जी Brownie आहे ती मग व्यवस्थित फुगत नाही. तर आता हे जे ड्राय इन्ग्रेडियंट आहे ते मी यात टाकून घेणार आहे आणि हळूवारपणे आपण ते मिक्स करून घ्यायचे. यात ज्या गुठळ्या होतात त्या गुठळ्या आपल्याला व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहे. यातच मी आता अर्धा कप पाणी घेतलेले ते थोडं थोडं करून टाकून घेणार आहे आणि सेमी सॉलिड अशी आपल्याला याची कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आहे. Brownie चवीला अप्रतिम लागते, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करायची आणि मला फीडबॅक द्यायलाही विसरायचं नाही आहे. उरलेलं पाणीही मी यात टाकून घेतलेलं आहे. अर्धा कप पाणी मी यात टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त ओव्हर मिक्सिंग आपल्याला यात इथे करायचं नाही आहे, जेणेकरून आपली जी Brownie आहे मग ती व्यवस्थित फुलत नाही. हळूवारपणे आता हे मिक्स करून आपलं हे सेमी सॉलिड बॅटर इथे तयार आहे. ते आपण आता एका टीनमध्ये काढून घेणार आहे. टीनला मी बटर पेपर ऑलरेडी लावून घेतलेला आहे आणि ओव्हन मी 180 डिग्रीला 10 मिनिट प्रीहीट केलेलं आहे. यावर आता आपल्याला वॉलनट टाकून घ्यायची आणि 30 ते 35 मिनिटांसाठी 180 डिग्रीवर आपल्याला ही जी Brownie आहे ती बेक करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावर वॉलनट टाकून घेऊ शकतात. आता हे बेक करून तुम्ही बघू शकतात, मस्त अशी आपली Brownie इथे बनवून तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.